सिव्हिल चौकमध्ये जनवाडकर मेडिकल आहे. मेडिकलचं नाव जनवाडकर आहे. आपण प्रत्येक 500 रुपये झाला बिल तरी आपण 5% आणि 1000 रुपये वर झाला तर 10% आणि 2500चे वर झाला तर 20% आपण सगळे ग्राहकाला डिस्काउंट देतो.
म्हणजे औषधाच्या मागं?
औषधाच्या मागं सगळ्याला डिस्काउंट असतो. आपली सगळ्याला सिव्हिलची चिठ्ठ्या पण येते, बाहेरच्या चिठ्ठ्या पण आपल्याकडे येते. सगळे दवाखाने सगळ्याला आपण डिस्काउंट देते.
आणि आम्ही असं ऐकलो, जे हॉस्पिटल आहेत, जे हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलपाशी जे मेडिकल असतात, मेडिकल ते त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या हॉस्पिटलपाशी मेडिकल असलं तिथलंच घ्या औषधं आणि इकडून बाहेरनं घेऊ नका. असं का बरं? म्हणजे नेमकं काय ते?
मग बोलू का?
हां, बोल. काय ते?
जे दवा हॉस्पिटल आहे त्यांच्या शेजारी जे मेडिकल आहे ते सांगते की आमच्या शेजारीच घ्या, असं का म्हणणं आहे? ज्याला आम्हाला कळून द्या. आमचं पण काउंटर रोडवर आहे, आम्हाला पण चालायला पाहिजे काउंटर असं. तर आमचं काय चुकी झाला त्यामुळे सांगा. हे आम्हाला पण जरा कमाईची परवानगी द्या जरा.
Solapur शहर जिल्हा मेडिकल असोसिएशन यांना आपण युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांना भेट देण्यात आली. त्या ठिकाणी जो Solapur शहरामध्ये ज्या पद्धतीने प्रकार चालू आहे की गोरगरीब लोकाची हे जे मेडिकल आहे, हे मेडिकलवाले कुठल्या पद्धतीने लूटमार करतात, त्यांना डिस्काउंट न देता 1 रुपयाची वस्तू 1.5 रुपयाला देणं, ह्या प्रकार जो चाललेला आहे तो प्रकार पूर्णपणे बंद झाला पाहिजे. यासाठी आम्ही वेळोवेळ प्रयत्न केला आणि आज या ठिकाणी Solapur मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षाला आम्ही भेटलो आणि हा सविस्तर हा सगळा प्रकार सांगितला. तर की त्यांनी असे म्हणले की जे काय मेडिसिन आहेत त्या मेडिसिनमध्ये आपण योग्य दर लावून त्या ठिकाणी गोरगरीब लोकांना डिस्काउंट देण्याची तरतूद आहे. परंतु ज्या पद्धतीनं हे मोठमोठे हॉस्पिटल आहे, या मोठमोठ्या हॉस्पिटलच्या बाजूला जे मेडिकल आहेत ते मेडिकलवाले या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्णाची फसवणूक केली जाते, तो पूर्णपणे बंद झाले पाहिजे. आज समजा एखादा जर 10,000 रुपयाचं आपण औषध घेतलं, त्या 10,000च्या औषधामध्ये डिस्काउंट देऊन 1-2 हजार रुपये कमी करता येते. परंतु हे लोक तसं न करता उलट 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला देतात. म्हणजे 2,000 म्हणजे एखादा कामगार वर्ग, एखादी महिला हे 2,000साठी महिनाभर त्या ठिकाणी कष्ट करतात आणि तशा गोरगरीब लोकांची त्या ठिकाणी पिळवणूक केली जाते. हा सर्व प्रकार जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत युवा भीमसेना सामाजिक संघटना ही कदापि गप बसणार नाही. लवकरच ह्याचा छडा लावल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
नमस्कार, मी Venkatesh Pujari, Solapur district chemist druggist association.
आज मी क्राईम न्यूज Solapur <clears throat> या न्यूज चॅनलमार्फत आणि युवा भीमसेनाचे संस्थापक अध्यक्ष महेश अण्णा डोलारे यांच्यामार्फत मी सर्व आमच्या सभासदांना, केमिस्ट बांधव भगिनींना आवाहन करतो की आज आपण समाजामध्ये एक रुग्णाच्या सेवेकरिता, रुग्णाच्या आरोग्यातला एक महत्त्वाचा घटक आहे. सर्वांना एक आवाहन करतो की त्यांनी रुग्णांना औषधे योग्य किमतीमध्ये रुग्णांपर्यंत पोचवावा आणि त्यांना योग्य ती सर्व्हिस द्यावा आणि रुग्णांना रुग्णाबद्दल औषधाबद्दलची योग्य ती माहिती त्यांना करून द्यावी. औषधे कसे घ्यावे, कशा पद्धतीने औषधाचा वापर करावा, सगळे डोसेस पूर्ण कसे करावे याचा माहिती द्यावा आणि डिस्काउंट गोरगरिबांना औषधं माफक दरात त्यांना देणं आपलं बंधनकारक आहे. त्या पद्धतीनं आपण कार्य करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.